काया येथे भव्य आरोग्य व नेत्र तपासणी शिबिरात पाचशे रुग्णांनी घेतला लाभ. ग्रामपंचायत काया व जनसेवा मित्रमंडळ यांच्या वतीने सामाजिक उपक्रम. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील काया येथे महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत काया व जनसेवा मित्रमंडळ आणि आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा उद्घाटन सोहळा माजी आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिबिरात उद्घाटन प्रसंगी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे या शिबिराला तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला. या शिबिराला यशस्वी करण्याकरिता नागेश धनकसार, सरपंच, ग्रामपंचायत काय व जनसेवा मित्र मंडळ यांनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थितांनी या शिबिर संदर्भात माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, ज्योतिरावजी फुले या सर्व महान विभूतींना प्रथम नमन करतो. आज कायर येथे सरपंच मित्रमंडळ तथा जनसेवा मंडळ द्वारा आयोजित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघेच्या वतीने आयोजित सर्वरोग निदान व उपचार शिबिराच्या निमित्तानं महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या औचित्य साधून या ठिकाणी आयोजित सर्वरोग उपचार व निदान शिबिराला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व या शिबिराचे जे लाभार्थी, ज्यांना विविध आजार असे सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आचार्य विनोबा भावे च्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिवस औचित्य साधून तयार येथील सरपंचांनी पुढाकार देऊन सर्व रोग निदान व उपचार शिबिराचे या ठिकाणी आयोजन केलं. या शिबिराच्या माध्यमातून जे अनेक गरजू असेल, जे पीडित असेल, आजारी असेल, त्या सर्वांचं निदान मोफत स्वरूपात या ठिकाणी केले जाईल, त्यांना औषधोपचार दिला जाईल. पण ज्या ज्या पेशंटना ऑपरेशन असेल, डोळ्याचं असेल, इतर ऑपरेशन असेल, अनेक व्याधीनं जे त्रस्त असेल, या सर्वांना सुद्धा आचार्य विनोबा भावे मेडिकल कॉलेजच्या वतीनं आदरणीय आमचे नेते दत्ताजी मेजे साहेब, समीरभाऊ मेजे, सादरभाऊ मेजे यांच्या पुढाकारानं या प्रत्येक ठिकाणी रोगनिदान शिबिर आयोजित करून अनेक रोग्यांना दिलासा देण्याचं काम आचार्य विनोबा विनोबा भावे मेडिकलच्या वतीने होते आहे. खरं तर कायरच्या सरपंचाचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. अशा शिबिराचं आयोजन करून जे या परिसरातील जे वयोवृद्ध असेल, जे म्हातारे असेल, जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले असेल, कमतूर असेल, ज्यांना पैशाच्या अभावी आपल्याला जे चांगल्या डॉक्टरपासून सेवा मिळत नाही, उपचार मिळत नाही व औषध मिळत नाही, अशा सर्वांची व्यवस्था कायरच्या सरपंच नागरिक जनता व त्यांचे उपसरपंच सर्व मंडळींनी आयोजित केला आहे. खरं तर या ठिकाणी आलेले पेशंट, विविध पेशंट असेल, विविध व्याधीनं ग्रस्त असेल, त्यांना एक दिलासा देण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. हे शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी हो व या शिबिरातले जे लाभार्थी पुढील उपचारासाठी आचार्य विनोबा भावे मेडिकल कॉलेजला जाईल, सावंगी येथील, त्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन असेल, डोळ्याचं असेल, मोतीबिंदू असेल, इतर अनेक शस्त्रक्रिया असेल, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पडेल असं मी आपल्या सर्वांना मी आश्वासन करतो. खरं तर पेशंटला जेव्हा गरज असते अशा वेळी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून होत आहे. पण निश्चितपणे जे या शिबिराच्या माध्यमातून जे पेशंट, आजारी पेशंट चांगले होईल, त्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभेल म्हणून मी या ठिकाणी विशेष करून या शिबिराला उपस्थित झालो. तर मी या शिबिराला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व पेशंटना लवकर बरे होईल, त्यांच्या जीवनात आनंद निर्माण होईल अशी अपेक्षा करून पुन्हा एकदा कायर येथील सर्व ग्रामपंचायत सदस्य व सरपंच, उपसरपंच या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो व मी या कार्यक्रमाचं रीतसर उद्घाटन झालं असं जाहीर करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी ग्रामपंचायत कायर सरपंच. ग्रामपंचायत सरपंच मित्रमंडळ तथा जनसेवा मित्रमंडळ यांच्या आयोजितद्वारा आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व रोगदान शिबिर व उपचार शिबिर आयोजन केले आहे. त्याकरिता मेघे दत्ता मेघे सावंगीवरून डॉक्टरची टीम साडेआठ साडेआठ ते नऊ वाजता इथं पोहोचली आणि सर्व ज्या कायर परिसरातले जेवढे गोरगरीब जनता होती त्यांना या शिबिराचा लाभ मिळाला. त्यामध्ये डोळ्याच्या ऑपरेशनकरिता पंच्याऐंशी पंच्याऐंशी ऑपरेशनकरिता न रेफर करण्यात आले आणि त्याच्यामध्ये जनरलसाठी साठ सत्तर लोक असे काहीतरी रे रेफर करण्यात आले. आणि या शिबिरामध्ये शिबिराचे कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून माननीय माजी आमदार संजीव रेड्डी बोतकुलवार तथा गजानन गजानन विधाते तालुका उपाध्यक्ष आणि व एरियातले सर्व सरपंच महोदय हे सर्व उपस्थित होते. आणि मित जनसेवा मित्रमंडळ आमचे जे न टीम होती यांना यांनी या कार्यक्रमाला खूप वेळोवेळी म्हणजे मदत केली आणि सर्व म जनसेवा मित्र मंडळाचे मी आभार मानतो. आणि त्यानंतर आपले वैद्यकीय अधिकारी वणी तालुकाचे सम समीर थेरे सर यांनीसुद्धा आपली टीम पाठवून आणि त्या आमच्या कायर प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्राचे अधिकारी एडमे साहेब यांनीसुद्धा आपल्या टीम टीमला इथं बोलावून आमच्या शिबिराला सहकार्य केले आणि औषधीचा औषधीसुद्धा यांनी वाटप केले. त्याबद्दल सर्व टीमचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
संदर्भात माहिती द्या.
नमस्कार, मी शिबिराचा प्रमुख स सरपंच मित्र मंडळ तथा जनसेवा मित्र मंडळद्वारे आयोजित आर आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने ए व्ही बी आर एचवरून आम्ही आलो आहोत. तसेच इथे सर्व निदान उपचार शिबिर झालेलं आहे, संपन्न झालं आहे. आम्ही सकाळी दहा वाजतापासून इथे येऊन जवळपास तीनशे चारशे पेशंटना आम्ही त्या रुग्णांना सेवा दिली आहे. धन्यवाद.
तेरा एप्रिलला जिल्हा परिषद शाळा कायर येथे सरपंच मित्रमंडळ तथा जनसेवा मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व रोग निदान शिबिर व उपचार शिबिर आयोजित केले. या शिबिरामध्ये आपल्या सर्व विभागातर्फे स्त्रीरोगतज्ञ, बालरोग, सर्जरी, नेत्ररोगतज्ञ यांच्याद्वारे सर्वांची तपासणी करून ज्यांना खरंच उपचाराची किंवा ऑपरेशनची गरज आहे अशा लोकांना आपण निवडून त्यांना पुढील उपचाराकरता आचार्य विनोबा भावे रुग्णालय इथे आपण नेण्याकरता त्यांची व्यवस्था केलेली आहे आणि आपण पुढील उपचार त्यांना मोफत तिथे करण्याची व्यवस्था केलेली आहे. शिबिर खरंच खूप छान झाले आणि शिबिराचा लाभ सर्व लाभार्थ्यांनी घेतलेला आहे. तरी मी आजच्या निमित्त सरपंच साहेब श्री नागेश धनकसार यांचे खरंच कौतुक करतो आणि शिबिर चांगले झाले असे मान्य करतो.
नमस्कार, मी सौ Sunita Jitendra Dabare A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, Spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉइंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.